नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत साबुदाण्याची खिचडी. अगदी झटपट आणि सुटसुटीत अशी साबुदाणा खिचडी आज आपण बनवणार आहोत. अजिबात चिकट न होता हा साबुदाणा एकदम सुट्टा सुट्टा होतो आणि संध्याकाळपर्यंत आहे तसाच मऊ राहतो. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सुटसुटीत अशी साबुदाणा खिचडी आजची रेसिपी आपण बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. साबुदाणा खिचडी बनवायच्या अगोदर आपण रात्री साबुदाणा भिजू घालायचा. साबुदाणा घेतलेला आहे आणि तो अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचा आणि मगच आपल्याला भिजू घालायचा आहे, कारण त्यामधील जी घाण असते ती निघून जाते आणि एकदम सुट्टा सुट्टा होण्यास मदत होते. म्हणून साबुदाणा आहे तसाच भिजू न घालता धुवून घ्यायचा आणि मगच भिजू घालायचा. साबुदाणा स्वच्छ धुतलेला आहे आणि मग आपण यामध्ये पाणी घातलेलं आहे. पाणी थोडंसं वरती येऊ द्यायचं आणि मग भिजू द्यायचं रात्रभर. रात्रभर आपला साबुदाणा बघू शकता खूप चांगल्या पद्धतीने भिजलेला आहे, एकदम सुट्टा सुट्टा झालेला आहे सगळा. बघू शकता खूप सुटसुटीत असा साबुदाणा तयार झालेला आहे, मस्त भिजून झालेला आहे. आता यामध्येच आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे, मीठ घालायचं आहे. अगोदरच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. शेंगदाणा कूट आपल्याला जाडसर घालायचा आहे. शेंगदाणे आवडत असतील तर शेंगदाणे अख्खे पण घालू शकता, पण मी इथे जाडसर असं शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. आता मीठ घालायचं आहे, त्यामध्येच मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. आता एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. पॅन चांगला गरम होऊ द्यायचा, तूप घालूया. आता गॅस बंद करू. तूप जरा जास्त गरम झालेला आहे म्हणून गॅस बंद केलेला आहे. आता यामध्ये आपल्याला बटाटा टाकायचा आहे. तर बटाटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याच्या उभ्या अशा फोडी केलेल्या आहेत बटाट्याच्या. तुम्हाला जशा आवडतील तशा तुम्ही फोडी यामध्ये करून टाकू शकता. मी उभा बटाटा कापलेला आहे. फिंगर चिप्स ज्या पद्धतीने आपण करतो त्याच पद्धतीने मी इथे बटाटा कट केलेला आहे आणि टाकलेला आहे. आता गॅस चालू केलेला आहे. आता थोडंसं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. बटाटा चांगला मऊ झाल्याच्या नंतरच आपल्याला साबुदाणा यामध्ये घालायचा आहे. चेक करून घेऊ. अजून थोडा वेळ ठेवूया. आता यामध्ये एक हिरवी मिरची कुटून घातलेली आहे. हिरवी मिरची कुटूनच घालायची, मगच साबुदाणा चांगला होतो.
आता चांगलं हलवून घ्यायचं. बटाटा पण चांगला मऊ झालेला आहे. आता आपण यामध्ये लगेच साबुदाणा घालणार आहोत. गॅस थोडासा जास्त फुल करायचा आहे, म्हणजे गरम गरम वाफ चांगल्या पद्धतीने बसती. आता चांगला हलवून घेतलेला आहे आणि आता आपण झाकण ठेवणार आहोत. थोडीशी पिठी साखर यामध्ये मी घातलेली आहे टेस्ट येण्यासाठी. आता चांगला हलवून झालेला आहे. आता आपण झाकण ठेवणार आहोत आणि एक वाफ काढून घेणार आहोत. एक चांगली वाफ काढून घ्यायची आणि आपला साबुदाणा तयार झालेला आहे. मस्त असा साबुदाणा आपला अगदी पाच मिनिटांमध्ये तयार झालेला आहे. अजिबात चिकट झालेला नाही, एकदम सुटसुटीत असा साबुदाणा तयार झालेला आहे. हा साबुदाणा संध्याकाळपर्यंत आहे तसाच मऊ राहतो. मस्त असा साबुदाणा झालेला आहे. साबुदाण्याची खिचडी बघू शकता, एकदम सुटसुटीत अशी एक एक दाणा सुट्टा सुट्टा झालेला आहे. अगदी छान असा साबुदाण्याची खिचडी आपली तयार झालेली आहे. बघू शकता, मस्त अशी खिचडी तयार झालेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.